जल व पर्यावरणाचे रक्षण करणे हे आपल्या हातात असून विद्यार्थ्यांना ही संपदा जपण्यासाठी प्रयत्न करावेत. विज्ञान हा आधुनिक जीवनाचा अविभाज्य भाग असून विज्ञानामुळे विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीचा, सृजनशीलतेचा विकास होत असतो, असे प्रतिपादन उपशिक्षणाधिकारी निलेश लोहकरे यांनी केले. तळोदा तालुका प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ आणि शिक्षण विभाग पंचायत समिती, तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने तळोदा तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन शहरातील ब्लॉसम इंग्लिश मिडियम स्कूल येथे करण्यात आले. उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्राथमिक उपशिक्षणाधिकारी निलेश लोहकरे, उपसभापती विजयसिंग राणा, गट शिक्षणाधिकारी शेखर धनगर, शिक्षण विस्तार अधिकारी वसंत जाधव, तळोदा तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष एन व्ही मराठे, सचिव सुनील परदेशी, उपाध्याय प्राचार्य अमरदीप महाजन, उपाध्यक्ष योगेश पाटील, कोषाध्यक्ष भरत पटेल, विद्यासचिव निलेश सूर्यवंशी, सहसचिव भास्कर मराठे, केंद्र प्रमुख जगन्नाथ मराठे, केंद्र प्रमुख रंजना निकुंभे, मुख्याध्यापक जयवंत मराठे, मुख्याध्यापक हेमलुल मगरे आदींसह मान्यवर उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.